नमस्कार, मी रामचंद्र शिवणे, लंडनमध्ये राहतो. माझी सकाळी साखर होती 334 आणि जेवल्यानंतर दुपारी 400 किंवा 400 की 565 होती. तर मी सुट्टीवर आलो होतो मुंबईला, त्यावेळी मी सरिता तेंबुगडे मॅडम यांच्याकडून मी साखर, मला त्यांनी सजेस्ट केलं की शर्करादी capsules we more we are more या कंपनीतून त्या कॅप्सूल्स त्या देतात. तर शर्करादी आणि शर्करा प्रो. तर सायली पलांडे नालासोपारावरून, त्यांनी पण मला सजेस्ट केलं. सरिता मॅडम कोल्हापूरवरून आहे त्या. आणि माझ्या डॉक्टरकडच्या गोळ्या आहेत काही 2-3 प्रकारच्या, त्या पण मी खातो आहे आणि ह्या पण खातो आहे. तर मला ह्या आयुर्वेदिक गोळ्या आहेत, याच्यापासून मला We are more या कंपनीतून, या कंपनीच्या गोळ्या आहेत. तर 27 ऑक्टोंबर ते 27 नोव्हेंबर ह्या कालावधीत मी ह्या पूर्ण एक महिना गोळ्या खाल्या. तर मला काही साईड इफेक्ट नाही आणि त्याचा चांगला रिझल्ट आहे. सायली पलांडे आणि सरिता तेंबुगडे यांनी मला सजेस्ट केलं. तर कसल्याही प्रकारचं मला साईड इफेक्ट झालेलं नाही आणि मी अपेक्षा करतो की तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद. आता माझी साखर 80 आहे जेवायच्या अगोदर सकाळी आणि जेवल्यानंतर 200पर्यंत असेल किंवा. तर खरोखरच मला अति आनंद झाला. अगोदर मी टेन्शनमध्ये होतो. मला स्वतःला, मी स्वतः काय केलं की बघा, मी फ्रूट म्हणजे फळं हे बिलकुल खायचं बंद करून टाकलं. 4 महिन्यापासून मी काही फळं खायत नाही आणि काही गोड साखर बिकर खायचं नाही. चहा वगैरे पितो पण बिनसाखरेची, कॉफी पितो पण बिनसाखरेची आणि नॉर्मल जेवण, भात खातो पण ब्राऊन राईस खातो, पांढरा राईस नाही. तर मला खरोखरच thank you for Sarita madam, Sarita Tembugade from Kolhapur आणि सायली मॅडम, सायली पलांडे फ्रॉम नालासोपारा आणि कंपनीचा पण मी आभारी आहे.